Hey guys, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहात. मी पण मस्त मजेत आहे. सकाळच्या कामांची सुरुवात झाली आहे. कामापेक्षा आधी पेटपूजाची सुरुवात झाली आहे. तर इथे मी नाश्ता बनवतीये आणि आज आहे ना नो पोहा नो उपमा, जास्त तर ते कंटाळा आला आहे. एक दिवस दोन दिवस झाले की तो नाश्ता असतो. असं पण मी आधीमध्ये काही ना काही बनवतच असते, पण तरी पण 2-3 वेळा तर ते होतच असतो. तर आज मी बनवतीये कांदा पराठा. तर मग त्यांना आवडतो पण, आणि हे क्विक आहे, जास्त म्हणजे काहीसुद्धा प्रिपरेशन नसते. कांदा कट करायचा, काही मसाले टाकायचे, लिंबू स्क्वीज करायचा, म्हणजे खूप छोटीशी नॉर्मल अशी रेसिपी आहे, ती लगेच होऊन जाते. त्यामुळं मला आवडतो हा नाश्ता बनवायला पण आणि त्यांना खायला पण आवडतो. त्यामुळे मी आणखी इंटरेस्ट देऊन बनवत असते हा नाश्ता.
आणि मला
मला तर भूक नाही आहे आणि ह्यांच्यासाठी बनवते. आईनं चहा चपाती खाल्ली, त्यामुळं आई पण नको म्हटले. आईला चहा चपाती खूप जास्त आवडते. आता पण कधी कधी संध्याकाळी पण खाण्यात येते. जो डिनरचा टाईम असतो ना त्या टायमिंगला आमची तर चहा चपाती होत असते कधी कधी, जेवणाची वगैरे इच्छा नसली. आणि दिदीला आणि आईला तर खूप जास्तच आवडते चहा चपाती, कधीही त्यांनी खाऊ शकतात, दुपारी असो संध्याकाळी असो, आवडीनं खातात ते. पण आता आईसाठी पराठा नाही बनवला, आईचं झालं आहे नाश्ता करून, त्यांना देते मस्त आता गरमागरम पराठा. आणि एकच बस झाला म्हटले, कारण की सकाळी जास्त असं भूक नसते आणि जास्त नाश्ता झाला ना सकाळी काय होतं मग दुपारी जेवणाच्या वेळेला भूक नाही लागत, त्यामुळं एक सफिशियंट आहे. आणि थोडासा मी मोठा पण करत असते, खूप छोटासा असा पराठा करत नाही.
सडनली आता अचानकच ठरलं आमचं की आम्हाला ना बाळूमामाच्या देवदर्शनाला जायचं आहे, मंदिराला जायचं आहे. आणि मी आतापर्यंत त्या मंदिरला अजून तर नाही केलेले, दिदी आणि आई केलेले आहे पहिले पण. तर अचानक ठरलं तर मी काय केलं, ऑलमोस्ट माझा स्वयंपाक तर डनच आहे, बाकी सगळी कामं झाली. फक्त मी आज मला भोपळ्याच्या पुऱ्या करायची होती. ह्यांना खूप आवडतात भोपळ्याची पुरी. तर मी पावभाजीला जशी भाजी बनवतो ना तशी बटाट्याची भाजी बनवली आहे आणि मेथीची पण भाजी बनवली, राईस पण बनवून झाला आहे. आमचं जर जायचं ठरलेलं असतं ना पहिलेच तर मी भाकरी बनवून ठेवल्या असत्या, पण आता मी ह्यांना सांगितलं आहे की मी भोपळ्याच्या पुऱ्या करणार आहे, मग त्यांना आवडतात एकतर. आणि आता मी म्हणणार की आता मी भाकरी करून जाते तर मग त्यांना नकोच वाटणार आहे, कारण की एकदा सांगितलं मन झालं की मग नको वाटतं. त्यासाठी मी काय म्हणले यांना की आल्यावर करू का का भाकरी करून जाऊ असं विचारलं मी त्यांना फोन करून.
तर म्हणे नाही, लेट झाला तर चालेल, <laughs> पुऱ्या कर आल्यावर. म्हटलं ठीक आहे, पुरी बनवते. आता बघू आता किती, मला होप सो की आम्ही 2पर्यंत येऊ रिटर्न. 2-2.5 झाले तरी चालेल, कारण की मी तयारी थोडी बहुत करून ठेवली आहे. बाकीचं मी असं पीठ मळून वगैरे जाऊ शकत नाही, कारण की खूप पाणी सुटतं. जेव्हा आपण कोणताही पराठा असू दे, कोणतंही पुरीचं पीठ असू दे, साधं जे आपण चपातीचं पीठ मळतो ना पुरीसाठी ते नाही होत, पण ज्याच्यामध्ये भोपळा, कोबी, फ्लावर हे कोणत्या पण गोष्टी व्हेजिटेबल्स वगैरे टाकले ना, मेथी, पालक, ते पीठ पातळ होतं, म्हणजे पाणी सुटतं त्याला. त्यासाठी मी आल्यावरच सगळं करणार आहे. फक्त थोडी बहुत लसूण, ते हिरवी मिरची सगळं मी असं काढून ठेवलं आहे बाजूला. आल्यानंतर लगेच झटकीपट मला करायला येईल. तर आता काय करते, 12 वाजत आले, अजून तर रेडी झाले नाही, 10 मिनिटात रेडी होणार आहे मी. जास्त काही नाही, आता मंदिराला तर जायचं आणि इथल्या इथंच जायचं, जास्त लांब नाही. I think मला असं वाटतं 1 तास लागतो इथून, सोलापूरपासून 1 तास लागतो. आता ते कुठं काय आहे ना सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल पुढे. नवीनच म्हणजे नवीन नाही, थोडे वर्ष झाले त्या मंदिराला पण. तर तुम्हाला जे काही माहिती मिळेल ना, म्हणजे जे काही माहिती आहे ना ते मी तुम्हाला पुढं सांगेलच. आता उशीर होतोय तर पटकन ना तयार होते.
दीदीच्या घराकडे आलो, रिक्षावाले भाई आलेले होते. दीदीच्या घराकडे असे घराची कामं चालू आहे, त्यामुळे बरंचसं असं सामान होतं बाहेर टाकलेलं. आणि निघालो आम्ही सोलापूर सिटीपासनं, म्हणजे सोलापूरपासनं एक गाव आहे बेलाटे म्हणून, तिथे आहे हे मंदिर. आणि अर्धा तास लागला आम्हाला सोलापूरपासनं तिथे पोहोचण्यासाठी. आणि जाताना एवढं छान वातावरण होतं ना, मस्त वातावरण होतं. आणि त्यातल्या त्यात गाव होतं, तर गावामध्ये असं मस्त बघायला भेटलं, गाई म्हशी, छान अशी घरं झाडं, खूप छान वातावरण होतं. म्हणजे कसं सिटीमध्ये राहतो ना, त्यामुळे हे वातावरण बघायला खूप छान वाटतं. पोहोचलो आहे आता मंदिरामध्ये.
आलोय आम्ही आता मंदिरमध्ये आणि दीदी आणि त्यांनी प्रसाद घेत आहे. आणि ते समोर दिसतंय बघा मंदिर.
किती?
हे समोर आहे मंदिर. उद्या अमावस्या आहे, तर उद्या खूप जास्त गर्दी असणार आहे. म्हणजे हे पूर्ण हे सगळं जेवढं पण दिसतंय ना, तर उद्या सगळं हे भरलेलं असणार आहे. मग त्यामुळं आजच आलोय आम्ही आणि निवांत दर्शन होणार आहे. लाईनला वगैरे लागायची गरज नाही, मस्त दर्शन होणार आहे आज.
इंगळे.
कोण इंगळे हो?
डॉक्टर ग.
कोण इंगळे? डॉक्टर.
बाहेर अशी चिमणी दिसली, 4-5 चिमणी मस्त मोकळ्या अंगणामध्ये खेळत होती. भरपूर परिसर असा रिकामा होता. आणि उद्या म्हणजे भरपूर वर्षी असे स्टॉल वगैरे लागणार नारळाची वगैरे, पण आज बघा किती छान हवा पण चालू आहे आणि ऊन पण जास्त नाही आहे आणि पाऊस पण नाही, एकच नंबर वातावरण होतं. आणि एवढं थंड वातावरण होतं ना तिथे. आणि हे सगळे ना पोस्ट जे सगळे लावले ते सगळी बाळूमामाच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी घडल्या, जे काही काही केलं त्या सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली होती.
तुम्ही जर समजा ती सिरियल वगैरे बघितली असती ना, त्यातल्या पण बऱ्याचशा गोष्टी इथं होत्या बरं का लिहिलेल्या. हे असा प्रोजेक्ट होणार आहे इन फ्युचर, ते कधी होईल माहीत नाही. नियोजित मुख्य प्रवेशद्वार. जेव्हा आपण बाळूमामाची पालखी वगैरे निघत असेल तर ह्यानेच निघत असेल. तर ती आहे. आणि हे आहेत बाळूमामाचे गुरु मुळे महाराज आणि त्या बाजूलाच आहे बाळूमामा, जे मी तुम्हाला आता दाखवते. दिवा आतमध्ये इथं पण नाही. पहिल्यांदाच आली आहे आणि पहिलीच वेळेस मला एवढं छान दर्शन मिळालं ना, आपल्याला मन भरून आपल्याला दर्शन त्यांना बघायला पण मिळतं, व्यवस्थित दर्शन पण होतं. गर्दी असली तर ह्या सगळ्या गोष्टी होत नाहीत. खूप फास्टमध्ये आपल्याला दर्शन घेऊन पुढे जावं लागतं. आणि समोर तुम्हाला जे झाड दिसतंय ते बघा, त्याची पानं किती हलती, म्हणजे एवढी छान हवा सुटलेली होती. आणि त्यातल्या त्यात आजूबाजूला एवढे मोठे मोठे छान झाडं लावलेली होती. आणि एकतर हे पूर्ण गावातला परिसर आहे, गावात म्हणजे आजूबाजूला हे सगळं आहे ना शेतीच शेती होती. तर खूपच छान असं प्रसन्न वातावरण तर होतंच. आणखी तिथे आजूबाजूला आणखी बरीचशी अशी मंदिरं पण होती, म्हणजे बरीचशी म्हणजे 2-3 मंदिरं होती, जे की मी तुम्हाला आता दाखवते. आणि इथे दर्शन झालं श्री सिद्धेश्वर आणि दत्त महाराज आणि हनुमान अशी 3 मंदिरं होती. आहे श्री स्वामी समर्थ, श्रीराम, श्री गजानन महाराज, श्री साईबाबा. किती छान. हे आहे उमराचं झाड, किती बारीक बारीक उमरे.
अजून आले नाही तुंबर.
हा, पण झाड तर उमराचंच आहे ना, बारीक बारीक आहे. दीदी बसल्या इथं समोर आणि आई बसले तिथे डेस्कवर. आणि जाण्याची तशी काही घाई नव्हती, तरी पण आम्ही इथे 15 ते 20 मिनटं निवांत बसलो. निघायची बिलकुल पण इच्छा नव्हती, पण काय माझा पूर्ण स्वयंपाक वगैरे काही झाला नव्हता आणि ह्यांनी येतील त्यामुळंच, बाकी काही नाही. तर म्हणजे 1.5 तासात आमचं येणं पण झालं आणि दर्शन पण खूपच छान झालं, असं निवांत दर्शन झालं आहे आज.
इकडून या आता, सरळ होतंय ही लांब पडलंय ना आता.
झालंय आता आमचं दर्शन, आता आम्ही निघालोय घराकडं. आणि ही लोकेशन बघा ना किती सुंदर आहे, खूप छान लोकेशन आहे मंदिर जिथं आहे ते.
आता कसं जायचं आलंय कसं
बेलाटी सोलापूर, बेलाटी सोलापूर.
मला जर हा बघते मी, येऊ का?
हां, बाय बाय. कुठून चालल्या तुम्ही? इकडून आली मी आता घरी आणि ही सगळी मी तयारी जातानाच करून ठेवली होती, कारण की अशा छोट्या मोठ्या तयारीला पण थोडे 5-10 मिनटं आपले जातातच. आणि त्यातल्या त्यात मी आल्यावर चेंज वगैरे काही केलं नाही, कारण की आम्ही घरी येईपर्यंत 2:30 वाजलेच होते. जे की मी टाईम विचार करून गेले होते तोच टाईम झाला. आणि त्यातल्या त्यात मला असं वाटत होतं की ह्यांनी आज उशीर झाला तरीही चालेल, आणि तसंच झालं. ह्यांनी काय आले नाही अजून, म्हटलं बरं झालं आले नाही. तर मी आता मस्त निवांत माझं आहे ना इथं जेवण बनवते. आईला पण भूक लागलेली होती, मला पण भूक लागलेली, पण काय हरकत नाही. आणि हे जे भोपळ्यावरचं साल मी चाकून काढते ना, तर हे पील करण्यासाठी आहे माझ्याकडं. पण काय होतं की त्यांनी ना लवकर असं निघत नाही, खूप घट्ट होता हा भोपळा, त्यामुळे मी ह्याच्यानं चाकूनच काढत असते जास्त. तर मी केव्हा पण भोपळा जेव्हा पण पील करायचा असतो ना, तर मी चाकूनच पील करत असते त्याला. आणि सगळ्यात जास्त काळजी घ्यायची म्हटलं ना, तर हे किसताना घ्यायचं असतं, भोपळा असू दे खोबरा असू दे, कारण की ह्या किसणीनं म्हणजे कोणतीही असू दे, पण मला लागते म्हणजे लागते. मी जेवढ्या वेळेस लागली नाही मला, तर मी आता जेव्हा पण ह्या किसणीचा यूज करते ना, आमच्या इथं तर किसणीच म्हणतात, तुमच्या इथं काय म्हणते माहीत नाही मला, काही वेगळं म्हणत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकते. तर मी खूप जास्त केअरफुली करत असते, वेळ लागला तर चालेल पण काही गडबड नको. आणि जेव्हा कधी आम्हाला असा मसाला वगैरे करायचा असला ना, जो आम्ही तिखट बनवतो घरी मसाला वगैरे करून, त्यासाठी भरपूर खोबरं आपल्याला किसून घ्यावं लागतं. तर तेव्हा मला जास्त तर तसं होत असतो, कारण की एवढा घट्ट असतो खूप खोबरा, जो सुकलेला खोबरा असतो ते एवढं घट्ट असतं ना की आपल्याला थोडं बहुत जोर लावावाच लागतो आणि तेव्हा लागतं म्हणजे लागतं. मला जेव्हा पण मी ते केलं आहे ना, तर मला थोडं बहुत कासात नाही लागलेलं आहे. त्यामुळं कधी पण तुम्हाला पण असं होत असेल ना, खूप जास्त केअरफुली करत जा. झालं आहे आता हे सगळं माझं जेवण बनवून आईला देते. आणि बनवलेली शेपूची भाजी पण मी सकाळीच बनवून घेते. बटाट्याची आमटी म्हणजे पुरीला जशी भाजी बनवतो ना आपण तशी बटाट्याची भाजी बनवली. आणि चपाती पण बनवली, कारण की आईला फक्त पुरी नाही आवडत, भाकरी आणि त्या चपाती पण हवी असते.
खूप उशीर झाला नाही? किती वाजले? 3 वाजता आहे. या जेवण करून मी त्यांना बनवते पुऱ्या.
एवढी घाई गडबड केली तरी पण त्यांनी काही वेळेवर येऊ शकले नाही, म्हणजे त्यांना थोडंसं काम लागलं. आता त्यांची पण काही चुकी नाही त्यामध्ये, पण मी तुम्हाला पहिले पण सांगितले, जेव्हा पण मी असं वेगळं स्पेशल त्यांच्या आवडीचं काही बनवते ना, तर मग माझं असं असतं की वेळेवर अवेलेबल असावं किंवा मग खायला गरम करते तर गरम खायला असावं व्यक्ती. पण ठीक आहे, आता त्यांची तरी काय चुकी, त्यांना एक्स्ट्रा कामं लागले. असं काम वगैरे असलं ना त्यांना एक्स्ट्रा, तर त्यांनी मला सांगत असतात पहिलेच की मला वेळ होणार आहे, माझ्यासाठी हे बनवू नको, आल्यावर बनव, तसं सांगत असतात ते. पण ह्यावेळेस त्यांचं अचानकच तसं झालं, त्यामुळे उशीर झाला आणि त्यांना नंतर मग थंड पुरी वगैरे खावी लागली. पण तरीही त्यांनी आवडीनं खातात, काही हरकत नाही.
आता मग किती वाजले बघा, तर 5 वाजलेत आणि मी नंतर म्हणजे स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर निवांत बसले होते 2 तास. आता बरेचसे असे कपडे आता इथे थोडेच दिसत असताल, पण खाली भरपूर कपडे असे सुकवायला घातलेले, कारण की आज छान असं ऊन पडलेलं आहे. नाही तर पूर्ण असं 5 दिवस कम्प्लिटली पाऊस चालू होता, भुरभुर भुरभुर चालू होती. मोठा जरी नसला तरी बारीक पाऊस चालूच होता. त्यामुळे कपडे सुकवायला कुठं रूममध्ये टाक, दरवाजावर टाक, खुर्चींवर टाक, सगळीकडं कपडेच कपडे झाले होते. मग आज आहे ना सकाळी अंगणामध्ये ज्या दोरी आहेत ना तिथे पण भरपूर कपडे टाकले होते आणि वरती पण बरेचसे असे कपडे टाकलेले. तर आईनं सकाळचे सगळे खालचे कपडे ना घडी घालून आता छान ठेवले. तर मी पण आता हे सगळे कपडे ठेवून टाकते. आणि उद्या आहे पोळा, तर मला आहे ना आजच बैल वगैरे सजवायचे होते, कारण की उद्या पाणी पण येणार, पण आता नाही, आता कंटाळ वगैरे थोडा आला आहे. तर बघू उद्याचा दिवस कसा असणार आहे, काय असणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करेलच. पण आजचा व्हिडिओ ना आपण इथंच एंड करूया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. चला भेटूया आपण लवकरच आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care friends.